माझा नवरा बायको करून घेऊन येणार आहे आता. वाट बघत बसते, बघू कशी आणते.
कसा आहे कांडक आणलं का नाही तुझ्या नाकावर टिचून?
तुमची मावशी आहे का?
हा, तुझ्या आईचे भन.
आपण काल तुमच्या मावशीकडे गेलो होतं का? अशी दिसत नव्हती का ती?
मावशी आहे का माझी?
मग कोण आहे?
बायको घेऊन आलोय करून.
होय होय.
तुमची बायको?
हा हा,
आणि ही कोण माझी सासूबाई आहे का?
तुझ्या बाची सासू. त्याला माझी बायको आहे ना.
बायको?
हा, तू बी बायकोच आहेस ना.
मग मी कोण आहे? होय.
हे जुनी तू नवी.
हा का?
हा, पोरासाठी.
मला कशासाठी आणलं?
गावातल्या नव आम्हाला होय.
मग? हा.
तुला वाटेल गावच्या पोरांचं
नाही हो. बरं काय काय म्हणणं काय हिचं?
हा, बघा कशी बोलते मला. बरे काय हा, आली ती आली मला म्हणजे हे बी आहे का अजून? हे काय नाही कुठे सोडलं?
माझं मी सोडले.
होय, मला चिडवते ती तुमची बायको. तिला आता नीटच करते मी.
हा
कवा
काय
आता लगेच. हा? हा, पडली तुमची बायको बघा.
आणि ही भानगड मिटवा.
भानगड काय झालं?
गाडीकडे जाऊन एक
मग मला ही घरात जमणार नाही.
तो झुमाट करून जावा ती.
मला घरात नव खाऊन पिऊन नुसतंच भोपळेवाणी सुजलीस. हे नाही एका हा
जमणार नाही म्हणते ती. जाऊ द्या, जाऊ द्या, जमणार नाही म्हणते तिला, जाऊ द्या.
कुठं जाऊ द्या,
आता ती म्हणते मला जमणार नाही या घरात.
मी त्यासाठीच करून आणले नव्ह का?
मग विचारा का तिला, अशी का म्हणते?
गप, ते काय बी म्हणू दे, माझी लाडाची बायको आहे ती.
मला गप करताय व्हय?
आत्ताच्या आत्ता आमची शेत सजव, फुलाची शेत सजव.
कोण?
आज आमची होआग राहत आहे.
स्वागत स्वागत.
हा हा, चंद्र्या संग मजो आहे आमचा. जा,
मी काय तुमची नोकर आहे व्हय? मला काम सांगताय ती?
बायको आहे का नाही पहिली तू?
हाय की मग
तुला सगळा अनुभव आहे का नाही?
सगळं आहे.
आजपर्यंत 20 वर्ष झालं रोज स्वागत केली का नाही?
हा
मग आता कर तू हातर.
होय, जाऊ द्या, ते तर होईलच.
हा हा,
जेवण केलंय तुमच्या आवडीने, मटण मटण.
काय मटण मटण केलं? चल मग. काय
मटण खायला चालले आणि आज स्वागत कोण करणार?
हा हा, त्या
स्वागत जाऊ का मम्मी? जाऊ
स्वागरात काय कोण बी करेल का?
असं जाऊ मम्मी?
हा, नवा कवा बी करूया म्हणलं.
असे का?
हा हा,
कारभारी चला की अहो, वाळून जासाल जेवला नाही तर तुम्ही.
मी का हे वाळून जायचं आहे.
मग आवा मग म्हणून जेवायला घालते, चला.
मला नको,
नाही
आता मला
मला तोंडात, मला गावात तू कोण तोंड बघायला झालंय माझं.
आता काय बोंबलं काय?
काय कुशाल बोंबल तरी काय फरक पडत नाही.
हा काय बाय
नाही नाही.
हा
हा
कारभारी जाऊ द्या मग, जाते मी.
हा हा, जा जा.
हा जा जा.
ए चला आता आपल्या कामाच बघा.
हा हा चल
हातरून टाक.
तुम्ही टाका.
हा
तुम्ही टाका.
तू बायको आहेस, तू हातर की
नाही, तुम्ही आतरा.
काय तुमच्यात उरफाट आहे का काय सगळं? चल मग. बघितलं काही मगाशी लगीन लावायला बी हीच होत, आता सुहागरातीला बी हीच आहे, उद्या तुला मूल झालं तुला बी हीच आहे.
पहिली तुम्ही झोपा, तुम्ही झोपा.
आहे की हाय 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 झोप की. अहो माईक पैसे झोपते तुम्ही.
ए बाबा गपस की, एकतर ती बाई माझ्या नवऱ्याला घेऊन झोपली, तू गपस. काय सांगायचं मंडळी, किती निर्लज्ज बाई होई, खुशाल माझ्या नवऱ्याला घेऊन झोपली. पण नवऱ्याला कुठं माहित आहे बायकांच्या अंगात 36 नखरे असतात, त्यातलाच एक 36वा नखरे माझ्या नवऱ्याला दाखवते. माझ्या माहेरची लक्ष्मी माझ्या अंगात आणते आणि नवऱ्याला उठवूनच बसवते. आता बोला लक्ष्मी आईच्या नावाने चाल मला. मी माझ्या माहेरची लक्ष्मी आई तुझ्या भेटीला आले आहे.
ये भेट मग.
ए चेष्टा करायची नाही झाडाची, नाही तर तुला लय मागात पडेल.
हा नाही, माझं काय चुकलं? अचानक येणं केलं
मी अचानकच येते,
काय? अचानक मोका बघून चांगला ठोका टाकलाय.
मी मोक्याच्या टायमालाच येत असते.
हा काय
तू लई चुकला आहेस, माझ्या झाडाला विसरून गेलास.
नाही हाय की. ए बाबा, ए बाबा,
तुला जुनी गादी होती का नाही?
होय होते की.
मग नवी गादी कशाला तुझी आई घालायला करून आणली होय?
आयला महाराष्ट्रात पहिलीच देवी असेल भक्ताला आई घालायला लावणार. हा मग काय करू ग माऊली?
मी सांगते असं कर, ती नवी गादी सोड आणि जुन्या गादीकडे ये, असं तू मला वचन दे.
हा हा सोडली. हा दिलं.
आणि जर तू जुन्या गादीकडे नाही आला तर तुझं सामान गायब करीन.
हा
येणार ना?
सामान गायब करून पुन्हा काय करायचं?
नक्की येणार का?
हा हा जाऊ दे, जाऊ जाऊ दे.
जाऊ का मग? जाऊ दे का?
हा हा
हाडबारी अगो बाया, ही केस बिस काय माझ्या गळ्यामध्ये काय झालं मला?
माहित नाही होत तुला?
नाही बाया,
तुझ्या अंगात तुझ्या माहेरची लक्ष्मी आली होती.
लक्ष्मी आहे
ते म्हणली भक्ता तुला जुनी गादी असताना नवी गादी कशाला केलीस?
मग.
मग आता केलीस ते केलीस, नव्या गादीकडे झोपत जा म्हणली मला.
हा दर्शनासार भरली. बोला लक्ष्मी आईच्या नावाने चाल मला.
नाही म्हणली, ते म्हणली जुन्या गादीकडे झोप.
मग कसं म्हणली? अशी म्हणली ना, चला झोपूया.
हा गेलो या अंगातलं.
गेलं लगेच आता या.
ही काय आमची स्वागत होऊ देणार नाही. पण म्हणतात ना, बाईच्या अंगात 36 नखरे असले, त्याच्यातला दुसरा नखरा मी दाखवते, माझ्या नवऱ्याला माझ्याकडे परत बोलून घेते. बोल अंबाबाईच्या नावाचं सांग भलं.
मारायला होतंय, दुसरा आई घालायला होतंय, मग काय करू ग माऊली?
काय करायचं त्याच्यावर एकच इलाज आहे.
हा काय?
जर तू जुन्या गादीला सोडून नव्या गादीकडे नाही आला, तुला माणसातून घालवीन.
हा सामान गायब केलं काय, माणसांना घालवलं काय, एकच झाली. जी तुम्ही नव्या का तिकडे येतो.
येशील ना?
हा जाऊ दे, जाऊ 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 दे, जाऊ दे, जाऊ दे.
जाऊ का मग मी जाऊ?
हा गेले गेले.
काय हो, काय आलत?
हा तुझ्या अंगात आंबाबाई आली होती, ते म्हणले जुन्या गादीकडे झोप नको, नव्या गादीकडे झोप मला म्हणले.
तुम्ही तर तिथं झोपायला गेलते ना अंबाबाई? वय चला.
हा मग नवी गादी कुठे आहे?
कुठे मी आहे?
तोच आहेस काय नवी गादी?
हा.
नाही वरीच झालं बघतोय म्हणून म्हणलं. हे सौती मत्सर आहे, मला चांगलं माहिती आहे. पण जुन्या माणसाची एक म्हण आहे, छकडीशिवाय मकडी वटत नाही. यांना जर सरळ करायचं असेल तर मी बी माझ्या अंगात आग्या येता बाबा आणतो, त्याशिवाय हे काही सरळ होणार नाही. बोल येताबाच्या नावानं चांग भलं. मी आग्या येता बाबा आहे.
देवा काय देवा, काय यानं केलंय मग?
हा तुम्ही दोघे भांडा लागलाय म्हणून मला यावं लागलं, माझ्या झाडाचा हाल करायला लागला
काय यानं केलं? आणि देवा आम्ही हाल करून देऊ ना देणार नाही तुमचं.
नाही का? हा सख्या बहिणी सारखं राहाल का?
नाही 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 नाही, राहणार राहणार.
गुन्ह्या गोविंदाने संसार कराल, भांडणार नाही.
होय होय, नाही नाही नाही, जाऊ दे जाऊ दे.
मग जाऊ दे का?
गेलं का
मागल्या बोगद्यात न गेला,
सुधीवर आला काय कारभारी?
आधीच होतो.
होय.
होय.
अहो माळावर तर येताळबा तुमच्या अंगामध्ये आलता.
हा काय म्हणलं, काय म्हणलं?
म्हणला तुम्ही दोघीलाही भांडायला लागलाय सवती सवती, आता भांडू नका.
हा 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 काय नाही?
मग आम्ही एकच ठरवलं, आता आम्ही भांडणार नाही, एक जीवाने संसार करणार.
अगं मोल हिला हो अगर तुला हो, वंशाला दिवा लागला म्हणजे झालं. भांडत कशाला बसायचं? सख्या बहिणी बहिणीसारखं राहा, सुखाने संसार करा.
राहू राहू.
प्रिय तमाशा रसिकजनो, या ठिकाणी वगनाट्याचा प्लॉट संपलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.